मोबाईल असेल आणि मग माझ्याकडे. हाय फ्रेंड्स, आज माझा वीक ऑफ आहे आणि मी फिशिंगला आलो आहे. नवीन स्पॉटवर आहे ॲक्च्युली. जुना मित्र भेटला आहे, तोच घेऊन आला आहे. लोकेशनचं नाव तर नाही सांगू शकत, पण व्हिडिओमध्ये तुम्हाला लोकेशन बघायला मिळेल. आमचं लोकेशन आहे आणि याच्या पुढे एक लोकेशन आहे, ब्रिज आहे. तर आपण तिकडे फिशिंग करणार आहोत. तर आपण डायरेक्ट फिशिंगलाच भेटूया. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आपल्याला काय मासे कसे कॅच झाले. आणखीन एक मित्र येतोय मागून, तर आपण डायरेक्ट लोकेशनवर भेटूया. बाय. आपण बेट फिशिंगला सुरुवात करतोय. बेट फिशिंगला सुरुवात केली बघा, बेट उडवला आपण. मासा असेल तर नक्कीच पकडेल, पण बेट आपला उचलू शकतो मासा. मित्रांनो, साईज बघा खरवटची. मित्रांनो, मस्त बाईट होती. हे चालूच ठेवलं. थांब थांब.